नमस्कार, मी लक्ष्मण हजारे, JANTA NEWS 7मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. डोंबिवली शहर व परिसरात दिवसेंदिवस जातीवादाचे प्रकार वाढत असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पलावा या ठिकाणी साजरी करू दिली नाही तर डोंबिवली चार रस्ता या ठिकाणी एका दुकानात काम करणाऱ्या अमोल कांबळे याला जातीवरून शिवागाळ केल्याचा प्रकार डोंबिवलीमध्ये घडला आहे.
मी अमोल श्याम कांबळे, राहणार आयरेगाव. मी चार रस्त्याला विश्वेश्वर कॉलनी या दुकानामध्ये कामाला असून त्याच्या बाजूचे मालक दुकानाचे राऊत सलूनवाले बाबासाहेब राऊत व त्यांचा मुलगा आदित्य राऊत हे मला येता जाता बघून थुकायचे आणि मला माझ्या जातीवरून खूप घाणघाण शिव्या त्यांनी दिलेल्या आहेत.
कांबळे यांनी तक्रार अर्ज सहाय्यक पोलीस आयुक्त कुराडे यांना केला आहे.
तसंच मी याचा तक्रार अर्ज ACP ऑफिसला दिलेला आहे डोंबिवलीमध्ये.
पासून चालू आहे.
हा प्रकार आता असं तर भरपूर दिवसापासून चालू होता, पण आता 2-3 दिवसा पहिले ते ना ते भरपूर मोठं घडलं.
जवळपास 14 एप्रिल आलेली, जवळजवळ ते लोक जास्त करायला लागले.
14 एप्रिल आलेली ना, त्याच्या पहिले 2 दिवसा पहिले त्यांनी भांडणं चालू केली माझ्याशी.
तुमची जयंती आली, हे आली, त्यांनी तुमचं 14 एप्रिल जवळ आली असं तसं करून जास्त शिव्यागाळ करायला लागले. आम्ही सोबतच असतो काम म्हणजे तिकडे जॉबला, तर आम्हाला बघून जास्त करायचे लोक, शिव्यागाळ द्यायचे, थुकाई बिकायचे आम्हाला बघून. आम्ही दोघं संगतीच असतो ना, तर ते थुकाई बिकायचे तिथं आम्हाला बघून.
आणि आम्ही कसं जिथे हा कामाला आहे तिथे मी त्या शेठचा मित्र आहे, तर आम्ही आधीपासून बघायचो यांच्यासमोर काय बोलायचे नाही, पण हे गेले की ते बोलत राहायचे, जातीवरनं असं आहे तो, हे भंगीचं आहे, हे ते खालती जातीचं आहे, ते बोलत राहायचे. पण आम्ही कधी पण ह्याच्यासमोर ती गोष्ट काढली नाही, कारण की आम्ही पण बघायचो की ते वयस्कर आहेत म्हणून त्यांची इज्जत ठेवायचो. पण ते पण त्यामुळे ते जास्त करायला लागले, तर आम्हाला पण वाटलं की काहीतरी निर्णय घ्यावा आणि काहीतरी याबद्दल पुढे कारवाई केली पाहिजे. त्यामुळे आम्ही हे तक्रार ACPकडे नेलेलं साहेबांकडे, आणि असं यामुळे आम्ही याच्या संगती उभे आहोत. आणि आम्ही बघितलेलं आहेत की ते अक्षरशः नेहमी असंच करत राहायचे, म्हणून आम्ही आवाज उठवतोय यासाठी.